ह्याच्यात टाकायचं
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का तुम्ही? तर भावा बहिणींनो, दिवाळीच्या हार्दिक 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 म्हणजे लाख लाख कोटी कोटी तुम्हाला शुभेच्छा. तर तसंच भावा बहिणींनो, माझं काय चांगलं पाच सात दिवस झाले व्हिडिओच नाही, तर म्हणलं चलाच व्हिडिओ टाकावा. ही लई वेगळ्या मॉडेलची साडी बी आहे नाही, वेगळ्या मॉडेलचा ब्लाऊज पण आहे. अशा
लसणाची आणली.
असा ब्लाऊज आहे, पण हे असं हे काढले ते असले फुगेर आहे बाहेर. तर भावा बहिणीनं, अविनाश गेला, अविनाश रोज कामाला जातोय बरं का भावा बहिणींना. नाही असं नाही, आज गेला होता कामाला. पण काय झालं, ती जी एक गवडी आहे का नाही, गवडी तिथंच त्यांना दुपारात सोडून माघारी घरी निघून आला. मग आता आव्याला कोणच नव्हतं आणायला. मग लिमगावात दोघं जण आली. मला म्हणला की आका मला न्यायला येते का लिमगावात येते म्हणलं. मग त्याला लिमगावात आणायला गेली होती.
होय.
लिमगावात घेऊन आले. लिमगावात आणताना जरा थोडीफार आपल्या तर काय दिवाळी करायची नाही, दिवाळीला काय एवढा इंटरेस्ट पण नाही भाऊ बहिणींना आपल्याला खरं सांगायचं तर मला तर इंटरेस्टच नाही.
मला फुलभाज्या आणल्या.
पण आता घरात तुम्हाला सांगते, मायरू लहान आहे, मायरूचं लय असतं, आको मला फटाकडा आण, आको मला हे कर, आको मला ती कर. तर आपल्याला लय नाही, पण थोडंसं आणलं बघू मायना.
काय ही फुलभाज्या आणल्या.
ते लयच बाया चित्र चित्रच आहे बाया बाय भावा बहिणी हो.
बंद. ह्याच्यात काय टाकायचं नाही चांगलं.
आणले तिकडे ये, तू इथे ये बस, तुला सगळं नाही दिसत तिकडे ये.
पुढे ए ओय उघड दिसतंय या
चल बस बस आता खाली चल. <laughs> माझ्या महिनाला आणलंय ग माझ्या. ऐकू बाय महिना, हे काय ग आहे वल्ला कशाला झालंय हे?
फुलभाज्या. काय माहित?
अयो पाण्याने भिजलेलं बाबाने दिलंय का काय?
हा. थांब थांब, मला हात लावून बघू दे. अरे, अगं बाई, हे काय?
बघ की भिजलेलं दिलं काय त्याच्या तोंडावर मारेल मग जाऊन. बाबा भिजलेलं सगळं दिलं. ही फुलभाजी असं असतं बाय कुठं बघ, फसवा फसवीचा धंदा आहे बाया निसता. आणि हे आणलं हे काय ग माहिना ही हा हे लसणाची फटाकडे ह्या.
तर लसणाचे फटाके.
आता कशी वाजते बघायची का तुम्हाला? मला तर लय बाय घ्या वाटत,
मला पण लय भीव वाटतं.
मला तर मैदानात घ्या वाटतं ह्याचं.
उघड, उघड दे. ओ वाजवायची.
बघा एवढंच आहे, पण हे किती कला करताय बघायला बघा.
ए, थांब आता मी माझी.
मला लय भ्या वाटतं बाया.
आ, आ, नांदायचं, नांदायचं, कसं सुखानं मांडायचं.
अगं बाय अगं बाय.
नांदायचं, नांदायचं, कसं सुखानं मांडायचं.
आया नाही.
दुर्वा फुलं पाच फळ फळ रुजून रुजवाव, कुळदेव मूळदेव हिथून सुरुवात.
मूळ देवा
दारी रांगोळी मला दे की मला मला दे की मला
हिजा म्हणजे दिसत हिजा. माझ्यापाशी वाचू नको काय.
नाही बाई.
ए,
मला लय फटाकड्याचं भ्या वाटतं बाय भावा बहिणीला.
लसणाच्या फटाकड्याचं मला भेव पण वाटत नाही.
नाही बाई, मला लय वाटतं बाय.
मी तर लय भीती दुसऱ्या फटाकड्या.
आई हे दिवाली सुनो जी घरवाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है. लगे सजना में सजना मेरा आरा रा रा, लगे सजना मेरा आरा रा रा, लगे सजना मेरा आज प- काय पगलाया है.
दोन फटाकड्या अजून.
मला दे की.
अय्यो, आता तर भीतीच रे. पाच फळं.
दुर्वा फुलं पाच फळं रुजून रुजवाव,
आता दोन्ही वाजवू का फटाकड्या?
कुळदेव देव इथून सुरुवात.
एक एक नाही वाजली ह्याच्यात.
ही रील रील आहे बरं का तसली. आम्हाला वय भेटत नव्हतं. काय तुम्हाला सांगायचंय भावा बहिणी हो, आम्ही बारका होतो तेव्हा आई बापाची गरीब परिस्थिती, त्याची त्याची कामं करायचो आम्ही रुपयावारी आठाण्यावारी. तेव्हा हे आम्हाला असलं भेटायचं. बाहेर रील तर एवढी एवढीशीच आहे आता ना.
एवढंच असतं की.
फटाक फटाक फटाक.
का दुबार ह्याच्यात टाकायचं असतं ना.
हा, मागं सर, मागं सर, मी देते टाकून.
मी वाचलं काही.
तूच वाजव, तुझ्यासाठीच आणलंय मी.
आणि हा, तू कुठं की
तसं नाही टाकायचं खरं, बसवायचं असं.
गोल करून का आला निरंजन. आ, आता माझी बारी, आता माझी बारी.
धरके. ए बाहेर आहे, बाहेर तिकडे वाजव.
तर भावा बहिणींना आपला तेवढाच आनंद थोडक्यात थोडका. तर सकाळची चपाती बटाट्याचं कालवण होतं, पण आणलेला आहे तो वडापाव खायला म्या.
पाच.
मला मी काय तसलं चायनीज बिनीज खात नाही ना. अविनाशनं अविनाशचा पगार झाला होता तर अविनाशनं आणलेला आहे चायनीज.
आ हो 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 भाई भाई.
ओ भाई हो गए क्या? अरे बाप रे, इतने इतने रह गए ना.
हाँ, इतने रह गए, इतने रह गए.
देख
आप न नहीं वाचता ते
वास्ता है ना
नुसते वाचते
उसको ऐसा करने का.
कैसा परे करने का.
इधर इधर साइड में आओ
आम्ही आम्ही
भैया.
भैया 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 कशी भीती भैया. आता माझे बारे, आता माझे बारे. ये भीती दाखवते.
चायनीज का की
पाच फळ पाच फळ.
आ आको ती हे बंद कर ग, फॅन बंद कर बरं, बघू हे फुलभाज्या पेटतंय का नाही. तर ते माघारी द्यायला वलत दिलंय म्हणून बाबाने.
आणि दुसरे फटाकडे आणायची काय घेतल्या
हा काही औषध आहे काय माहिती, बघू आणि
कुठे
ती फॅन बंद कर.
हे वाजवणार फटाकडी. मला आणतो म्हणलं नाही बंदूक मध्ये टाकते काही. आता फुलभाज्यांना पण भीती. अय्यो. हॅपी दिवाळी बाय गाई बुच्ची बुच्ची.
दिन दिन दिवाळी गाय म्हशी वाळी, दिन दिन दिवाळी गाय म्हशी वाळी, दिन दिन दिवाळी गाय म्हशी वाळी, दिन दिन दिवाळी गाय म्हशी वाळी. आली आली दिवाळी.
आली आली दिवाळी, आली आली दिवाळी.
नाही काय आली आली दिवाळी काय उठा उठा काय मोती
उठा नाही, आली आली दिवाळी, उठा पटाक ना दिवाळी. असं
आली आली दिवाळी मोती स्नानाची वेळ झाली.
असं का?
ती कर
अय, ते टाकू तिला बंदूक मध्ये मला.
हा दीदी हे कर की फॅन चालू कर. तू आधी चायनीज का की
आ अगोदर मला फटाकडे वाजवते.
फॅन चालू कर बाबा, लय गरम होतंय.
लय म्हणजे लय लय लय.
ना ना आणणार आहे तुला लय फटाकडं लय.
केवढी एवढ्या काय काय
आताच घेत होता पण मीच घेऊ दिलं नाही.
घेतोय ना, तरी पण घेतोय
घेत होता पण मीच घेऊ दिलं नाही.
का?
नको घेऊ म्हणून.
नाही घेते, तरी पण घेतोय का तो? आली आली दिवाळी, मोती स्नानाची, उठा उठा पटाक दिसलं. आता मला हा ठीक आहे. अगे येडी झाली आता.
खाली बस, नीट बस, खाली खाली बस, खाली बस.
मग मला फटाक वाजव. मोठा स्नानाची आली आली दिवाळी, मोठा स्नानाची दिवाळी आली. आव पटाक पटाक उठा. आता मी लय भीती असतात.
काय झालं याला? का बस ना तर
आता आता
लय झालं ह्याची नाटक.
कुणाची?
कोण यायची
ततला ततला दिली ओ
ते झाडायचं बरं का तो काय
ओ ततला ततला दिली ओ. मी भेट पण नाही आत दिसली. तत्ता तत्ता दिली. अगं इकडे ती मी वाजवती.
बाया वाजा नाही
अगं ती वाजवती. आ
वाजा नाही काहीच पाहिजे. दुर्वा फुलं पाच फळा रुजून रुजवाव, कुळदेव मूळदेव हितून सुरुवात.
पाच फळ रुजून देव तू
ए जा भांडा चल काय नाही तुझं.
काय
पळ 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 भांड जा, मी तुला परत आपण वाजवू निवांत. ऐका जा
आणि उद्या पण आणखी काय फटाका?
ऐका जा तरच आणणार फटाकडे. झाली मायरे मला सर्दी झाली, मला गोळे खाऊन झोपायचं. चल.
अगं असं आहे का?
दुर्वा फुला पाच फळा रुजून रुजवावं. अगं जा की ग पोर ये दे मी बसवते भाऊ
त्याच्यात गेलं.
जा तू भांडा.
सर्दीने एक जाम केलंय मला बाई. आई है सुना दिवाली सुनो जी घरवाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है, लगे सजना मेरा,
खाऊन फाटलं. अगं तुलाच वाजवता येणार हो की?
लगे सजना मेरा आज तो बुलावा.
एवढं आहे ना, एवढं झालंय ना, म्हणून वाजा नाही. मग एवढं काढायचा, असं काढ.
त्याला हे मस्तपैकी असं चायनीज इकडे का महिने अयो <laughs>
माझा बघ.
चायनीज आणलं खायचं. घ्या सगळ्यांनी आपली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.
नुसतं असं करत.